नमस्कार, माझे नाव हेमांशू राहुल पाटील. मी आज तुम्हाला महिला दिनबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्री म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
बोल. माझे नाव जय जितेंद्र लोहार आहे. मी जागतिक महिला दिनबद्दल भाषण सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आंतरराष्ट्रीय महिला दिवस आठ मार्चला साजरा केला जातो. हा दिवस वेगवेगळ्या शेतात काम करणाऱ्या महिलांच्या क्षमता करण्यासाठी तसेच महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. माता मुर्मू एकोणीसशे त्रेचाळीस रोजी साजरा करण्यात आला. स्त्री तुझ्या शक्तीला सलाम तो कर्तृत्वाला सलाम तो धैर्याला सलाम. कितीही लढलीस, कितीही पडलीस, कितीही सोसलं तरी तू तुला सावरलंस. नाते सांभाळून पिढी जपणारी तू, नोकरी सांभाळून घर घर सांभ घर जपणारी तू, घर सांभाळून घर चालवणाऱ्यालाही जपणारी तू, प्रत्येक पिढीला एक आदर्श देणारी तू. स्त्री तुझ्या शक्तीला सलाम तो शक्तीला सलाम तो शक्तीला सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोल रे.
बोल.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला महिला दिन म्हणून काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. ज्याला स्त्री आहे म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला आणि ज्याला स्त्री मैत्री म्हणून कळली तो तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला आणि ज्याला स्त्री मैत्री म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच येथे उपस्थित सर्व तमाम महिला भगिनींनो, जागतिक महिला दिन हा दिवस आपण आठ मार्च म्हणून साजरा करतो. जागतिक सर्व सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सोने का कड़ा जंगल में पड़ा, सोने का कड़ा जंगल में पड़ा. महिला दिन के आदि तो मुझे भाषण देना पड़ा, महिला दिन के आदि तो मुझे भाषण देना पड़ा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव हिमांशू रामसिंग परदेशी. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. संतांची संतभूमी, कर्मवीरांची कर्मभूमी, आम्ही तुम्हाची मातृभूमी. या मातृभूमीला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो.
स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचा घडपण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या स्त्री शक्तीला मानाचा मुजरा. आज आठ मार्च आपण येथे सर्वजण महिला दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवशी म्हणजे आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील हजारो कामगार स्त्रियांनी नि- आपल्या हक्कांसाठी निदर्श आपल्या हक्कांसाठी ऐतिहासिक निदर्शने केली होती. झाशीची राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, कल्पना चावला, राजमाता जिजाऊ, मदर तेरेसा, सिंधुताई सकपाळ अशा अनेक कर्तृत्ववान स्त्रियांनी अनंत अडचणीचा सामना करून कर्तृत्व गाजवले. आजचा दिवस प्रत्येक महिलेसाठी अभिमानाचा, आनंदाचा दिवस आहे. हे बोलून मी माझे भाषण संपवते.
माझे नाव पुष्कर पंकज, इयत्ता तिसरी. तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. आज आठ मार्च महिला दिनाच्या आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या आठ मार्च हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.